नमस्कार, मी सचिन ठाणेकर, दैनिक तरुण भारती तरुण भारत शहर प्रतिनिधी. दैनिक तरुण भारत संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत आमचे मीडियाचे अक्रम शेख. आम्ही आता सध्या शिवाजी स्टेडियमवर आलो आहोत. महापालिकेची निवडणूक आता सध्या पुढच्याच आठवड्यात होत आहे. या पार्श्वभूमीवर आम्ही जरा शिवाजी स्टेडियमला भेट द्यायला आलो आहोत. क्रीडा प्रशिक्षक, खेळाडू, पालक यांना क्रीडाविषयी आणि त्यांच्या समस्येविषयी काय प्रश्न आहेत ह्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. अ, प्रथम मी येतो क्रीडा प्रशिक्ष प्रशिक्षकांकडे. अ, गणेश सिंहासने सर क्रीडा प्रशिक्षक आहेत. हे आपल्याला क्रीडा संबंधी काही दुरावस्था असतील त्याचं जरा विश्लेषण करतील. सर बोला.
नमस्ते, मी प्राध्यापक डॉक्टर गणेश सिंहासने, ॲथलेटिक्समधील राष्ट्रीय खेळाडू, त्याचबरोबर शारीरिक शिक्षण संचालक म्हणून मी सध्या चिंतामणी व्यापार महाविद्यालयात काम करतो. खेळाचं आपण बघितलं तर सांगली हे क्रीडानगरी म्हणून प्रसिद्ध आहे. पण आपण आता जर आपल्या स्टेडियमवर बघितलं तर साधारण आपल्याला बऱ्याच प्रमाणात दुरावस्था या ठिकाणी दिसते. ज्या ठिकाणी आपण बघितलं तर या ठिकाणी जे खेळाडू आहेत, अगदी महिला खेळाडू असतील, मुली असतील, लहान मुलं असतील, लहान मुलं आहेत, त्यांना या ठिकाणी शौचालय म्हणजे जे आपल्याला या ठिकाणी वॉशरूमची व्यवस्था ही अतिशय चांगल्या पद्धतीची पाहिजे, पण ती या ठिकाणी नाही आहे. त्याचबरोबर माझ्या माहितीप्रमाणे गेले एक दोन तीन वर्षापूर्वी एक तीन साडेतीन कोटी काहीतरी बजेट हे स्टेडियमसाठी मंजूर करण्यात आलं होतं, पण त्याचं काय झालं पुढं याचं देखील आपल्याला या ठिकाणी बघितलं तर ते जे आहे बजेटचं काय झालं किंवा ते पैसे काय खर्च झाले नाहीत काय नाहीत, त्याचा एक रोड मॅप आपला मॅप एक केला होता की बाबा खेळामध्ये आपल्या स्टेडियमवर हे सुधारणा व्हाव्यात, पण अद्याप त्याचं काहीच झालेलं दिसत नाही. तर माझी आपल्याला आपल्या माध्यमातून या ठिकाणचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना वि एक विनंती आहे की आपण यामध्ये लक्ष घालून आपल्या सांगली जिल्ह्याचं नाव देशपातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर आहे. आपले बरेच राष्ट्रीय खेळाडू आहेत, शिवछत्रपती पुरस्कार विजेते आपल्याकडे या ठिकाणी आहेत, तर त्या खेळाडूंच्या माध्यमातून आणखीन नवीन खेळाडू आपले या सांगलीतनं निर्माण व्हावेत यासाठी चांगल्या सुविधा देणे गरजेचं आहे आणि त्या सुविधा देणं आपल्याला अतिशय गरजेचंच आहे. आज आपण बघितलं तर सिंथेटिक ट्रॅक हा सिंथेटिक ट्रॅक हा बऱ्याच जर आपण बघितलं ज्या ठिकाणी जास्ती खेळाडू नाहीत त्या ठिकाणी देखील सिंथेटिक ट्रॅक आहे आणि आपले ॲथलेटिक्समधले जे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले खेळाडू आहेत आणि सांगली जिल्ह्यामध्ये तो सिंथेटिक ट्रॅक देखील नाही आता मंजूर झाला आहे, तो जिल्हा क्रीडा संकुल या ठिकाणी मंजूर झाला आहे, पण त्याचं काम देखील अजून म्हणावं तसं नाही. बाकीच्या ठिकाणी त्याचं टेंडर प्रोसेस होऊन काम सुरू झाले, पण आपल्या सांगलीमध्ये अजून त्याचं काम सुरू झालेलं नाही.
तर या सर्व गोष्टी विचारात घेता खेळाडू आहेत तर आहेत, आपले खेळाडू चांगले आहेत, चांगल्या दर्जाचे आहेत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकतील असे खेळाडू आहेत, पण त्यांना ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा ह्या मिळणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व क्रीडा या ठिकाणी जे संघटना, त्याचबरोबर क्रीडा प्रतिनिधी, क्रीडा प्रशिक्षक हे एकत्र येऊन आपल्या माध्यमातून सर्व सर्वांना विनंती करतो की बाबा आपण या ठिकाणी चांगल्या स्तरेचं हे आपलं स्टेडियम व्हावं आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं याला काय आपलं अत्याधुनिक सुविधा, आता जर आपण बघितलं तर एवढं टेक्नॉलॉजी वाढत चाललेलं आहे. खेळामध्ये देखील आपण बघितलं तर तांत्रिकदृष्ट्या बघितलं तर वेगवेगळे जे आहेत म्हणजे सुधारणा किंवा तांत्रिक हे आहे उपकरणाच्या साध्य माध्यमातून वगैरे तर याचं सुरू आहे. तर ते आपल्या ठिकाणी आपल्या सांगलीमध्ये येऊन सांगलीचं नाव लौकिक कसं व्हावं यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण बघितलं देशा देशात मोदी सरकार आहे, मोदींच्या माध्यमातून खेलो इंडिया, त्याचबरोबर आता अस्मिता रन, अस्मिता जे आहे या लीग यासारख्या विविध स्कीम चालू आहेत, पण त्याचा लाभ आपण सांगलीमध्ये घ्यायला पाहिजे आणि सांगलीमध्ये ज्या ज्या आपल्या सुविधा नाहीत त्या घेण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं.
अनेक अ, प्रशिक्षक आहेत संजय पाटील सर, त्यांच्या काय भावना जाणून घेऊया.
नमस्कार, अ, मी संजय पाटील, सचिव, सांगली जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन. मी गेले अ, वीस वर्ष या ठिकाणी सचिव म्हणून काम करतो आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम मी एकोणीसशे ऐंशीपासून या ग्राउंडवर येतो आहे. राजास्वामी सर ज्यावेळेला या ठिकाणी ग्राउंड त्यांनी चालू केलं त्यावेळेपासून आम्ही या ग्राउंडवर येतो आहे. इथं खेळत होतो. खेळताना आम्ही जी परिस्थिती होती तीच परिस्थिती अद्याप या ठिकाणी तशीच वाटते. ज्या सुविधा महापालिकेने देणं गरजेचं आहे किंवा जे स्थानिक या ठिकाणी नगरसेवक असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांनी या ठिकाणी लक्ष घालून ज्या सुविधा देणं गरजेचं आहे. प्रामुख्यानं महिलांसाठी जे स्वच्छतागृह पाहिजे ते अद्याप या ठिकाणी उपलब्ध नाही. वारंवार आम्ही महापालिकेला पण बोललो आहे की या ठिकाणी महिला मुली असतात, त्यांना स्वच्छतागृह पाहिजे, त्याचे पूर्तता होत नाही. आता सध्या आपण ग्राउंडची परिस्थिती बघितली तर बऱ्याच ठिकाणी भिंत पडलेली आहे क्रीडांगणाची, पूर्ण भिंत कोसळलेली आहे बाजूची. तर ती भिंत उभारणं गरजेचं आहे, कारण तिथं बरेच संध्याकाळच्या वेळेला चुकीचे धंदे वगैरे होण्याची शक्यता आहे, त्यामुळं क्रीडांगण व्यवस्थित पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी एक कोणतं गार्ड पाहिजे की जेणेकरून स्टेडियममध्ये येत असताना काहीतरी चेक करून किंवा खेळाडूंना आत सोडलं पाहिजे. दिवसा इथं सुरक्षा व्यवस्थित नाही आहे. संध्याकाळच्या वेळेला बरेच बाहेरचे लोक येऊन या ठिकाणी बसतात, नको ते धंदे या ठिकाणी चालतात. ह्या सूचना आम्ही महापालिकेला जेव्हा कळवलं आहे त्या त्या पण आता पण सुधारणा काही ती झालेली नाही. आता या ठिकाणी पाहिलं तर आपल्या सांगलीतून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू खेळलेले आहेत.
बरेच पुरस्कार विजेते या ठिकाणी झालेले आहेत. स्मृती मानधनासारखे खेळाडू ही सुरुवात ह्या स्टेडियमवरूनच झालेली आहे. तर असे चांगले खेळाडू या ठिकाणी असताना महापालिका एवढी उदासीन आहे काय कळत नाही. खेळासाठी आपण बघतो की थोडं कोविडचा काळ येऊन गेला, त्यानंतर लोकांना व्यायामाची गरज आहे असं वाटलं, पालकी मुलांना खेळासाठी आणून सोडले पालकांनी, तर ज्या म-, लहान मुलांसाठी ज्या सुविधा पाहिजेत किंवा संरक्षण पाहिजे ते या ठिकाणी आपल्याला मिळत नाही असं दिसते. पाण्याची गैरसोय आहे, पिण्याच्या पाण्याची या ठिकाणी चांगली सोय असावी, खेळाडू येतात, महापालिकेने त्याची सोय व्यवस्था केली पाहिजे. चारशे मीटरचा जो ट्रॅक आहे तो पावसाळ्यात कमीत कमी दोन ते तीन महिने पाण्याखाली असतो. पाणी व्यवस्था बाहेर काढण्याकरता बऱ्याच वेळा फंड येतात, महापालिका सांगते फंड येतात, का त्या फंडाचा उपयोग का होत नाही आम्हाला अद्याप कळत नाही. टेंडर काढलं का काढलं जातं का नाही जातं हे पण कळत नाही. मार्चच्या मार्च आला की जानेवारी फेब्रुवारीला हे सगळे जागे होतात, सांगतात की आपल्याला असं करायचं तसं करायचं आहे. नगरसेवक बी येतात या स्थानिक भागातले, खरं ते पूर्ण होत नाही, पूर्णत्वाला जात नाही. पाऊस पडला की क्रिकेटसारखे खेळ आहेत, ॲथलेटिकसारखे खेळ आहेत, फुटबॉल या ठिकाणी चालतं, बरेच खेळ असे आहेत, खो खोसारखे खेळ आहेत की ते बंद करावे लागतात. आणि तो जो सरावाचा पिरियड आहे तो पावसाळ्याचा दिवस असतात आणि पावसाळ्यात पाणी साठल्यामुळे क्रीडांगण पूर्ण बंद असतं. या मुलांना क्रीडांगणाच्या बाहेर धावावं लागतं, पळावं लागतं, सराव करावा लागतो. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. सांगलीच्या मध्यवर्ती असलेले एक एक ठिकाण आहे, हे स्टेडियम आहे. मनपाच्या बऱ्याच स्पर्धा या ठिकाणी, सगळ्या स्पर्धा या ठिकाणी होतात. एवढं मनपा स्पर्धा होत असताना महापालिकेने इकडे दुर्लक्ष करणं हे महापालिकेला शोभनीय नाही आणि आम्ही वारंवार तक्रार करणं हे आम्हाला आता बरं वाटत नाही. गेले तीस वर्ष चाळीस वर्ष बघतोय स्टेडियमची अवस्था आहे तशी आहे, कोणतीही सोय या ठिकाणी नाही, स्वच्छतागृहाची सोय नाही आणि आलेले फंड वापरात येत नाहीत, ते फंड परत जातात का काय होतं अद्याप आम्हाला त्यावर कळलेलं नाही. आमची एक प्रशासनाला विनंती आहे, महापालिका विनंती आहे की आपण एक लक्ष घालून या ठिकाणी सुसज्ज स्टेडियम या ठिकाणी सगळे खेळ खेळा खेळले जावेत. क्रिकेट असेल, ॲथलेटिक्स असेल, फुटबॉल असेल, खो खो असेल, असे सर्व खेळ या ठिकाणी खेळले जातील, खेळले जावेत. या दृष्टिकोनातून चांगलं स्टेडियम या ठिकाणी महापालिकेनं बनवावं हीच आमची सर्वांची खेळाडू, प्रशिक्षक आणि सांगलीच्या सर्व खेळाडूंची अपेक्षा आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर. आणखी एक क्रीडा प्रशिक्षक आहेत, त्यांना माझा जरा वेगळा प्रश्न आहे. जिल्ह्यात हे शिवाजी स्टेडियम हे सगळ्यात मोठं ग्राउंड आहे, पण त्या ग्राउंडमध्ये बऱ्याच सुविधा असुविधांचा अभाव सुविधांचा अभाव अभाव आहे. तसंच इतरसुद्धा ग्राउंड आहेत. डॉक्टर आंबेडकर स्टेडियमची दुर्दशा आहे किंवा आता राज कल्प राजमती नगरमधलं कल्पद्रुम ग्राउंड आहे, तिथं स्टेडियम असूनसुद्धा मुलांना खेळायला म्हणजे व्यावसायिक कार्यक्रम जास्त होतात, प्रदर्शन म्हणा, व्यावसायिक कार्यक्रम, असं बरेच काय काय होते, सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
स्टेडियमचा वापर होतच नाही. कुठले आता सांगलीतले जवळजवळ तीन ते चार स्टेडियम आहेत. ह्या स्टेडियमवर फक्त नगरपालिकेचे उत्पन्नाचे धंदे चालू आहेत, पण ते खेळाडूसाठी काही नाही. कुठल्याही खेळाडूला इथं ग- व्यवस्थित ग्राउंड नाही, पाणी मारलं जात नाही, धुळ्यात मुलं सकाळी संध्याकाळी खेळतात, ट्रॅक आखला जात नाही. कुठल्या बी मुलांना व्यवस्थित बोललं जात नाही. नगरपालिकेत कोण माणसं आले की ते म्हणतात उद्या आम्ही हे ट्रॅक चांगला करून देतो, पाणी मारून देतो. पाणी मारलं जात नाही, फक्त सांगले जाते, आश्वासन देतात. परवा निवडणुका झाल्या आपल्या मा खासदार आमदाराच्या, त्यावेळी नुसते आश्वासन दिले गेले. गाडगीळ साहेबांनी सुद्धा आश्वासन दिले, आम्ही दोन महिन्यात तुम्हाला सिंथेटिक ट्रॅक इथं तयार करून देतो. दोन महिन्याचे वर्ष दोन वर्ष होत आले, कोणी या ग्राउंडकडे परत येऊन बघितले नाही, खासदारांनी बघितले नाही. खासदार सुद्धा आम्हाला सांगितले की तुम्हाला ग्राउंड चांगलं तयार करून देतो, इथं चांगल्या सोय करून देतो, फक्त आमच्याकडे बघा. आम्ही तुमच्याकडे बघितलं पण तिने आमच्याकडे परत बघ पाठ फिरून बघितले नाही. ते असेच दिवसेंदिवस चालले आहेत, किती फंड आले किती गेले, पण आणि ग्राउंड तर काय तयार होत नाही. नुसतं आम्हाला आश्वासन देतात. शंभर बैठ शंभर मिटिंग झाली असतील, शंभर वेळा आम्ही नगरपालिकेत गेलो असेल, नुसत्या सह्या घेतल्या जातात आणि उद्यापासून कामाला चालवतो, ठराव झाला आहे, नकाशा काढला आहे, न असे का आम्ही देणार आहे, ह्याला देणार आहे, त्याला देणार, अजून तुम्ही हे सगळं काम करतो आम्ही, पण त्याचं काही काम होतच नाही, नुसतंच आश्वासन दिले जातात. आणि पावसाळ्यात पावसात एवढं पाणीच असतंय की दोन तीन महिने तो पाणीच असतं नुसतं. आम्ही पोरं एक ज्या एक शंभर मीटर मीटर अंतरात एवढ्यात आम्ही पोरं खेळलो जातो आणि मुलांना पण आता सध्या तरी अशी परिस्थिती आहे, शिंते हे ह्या ग्राउंडवर पाणी मारणं, आता पोलीस भरती जवळ आल्या, गोरगरिबाची झोपडपट्टीतली मुलं सगळे असतात, यांना विनामूल्य इथं आम्ही सगळं शिकवलं जातो. कुठल्याही मुलांना आम्ही एक रुपया घेतला जातो, पण इथल्या मुलांच्यासाठी नगरपालिका बघत नाही. नगरपालिका फक्त आम्ही आमच्याकडनं म्हणतात की तुम्ही आमच्या ग्राउंडला हे म्हणजे फी भरा, हे करा. मग आम्ही काय म्हटलं, फी भरतो आम्ही, सगळं करतो, पण तुम्ही आमच्या ग्राउंडला सुखसुविधा द्या. संडास बाथरूम नाहीत लेडीजसाठी, संडास बाथरूम नाहीत, त्यांना ड्रेस चेंजसाठी रूम नाहीत, फक्त आहेत उघडे आहेत, फक्त ते सगळे घाणेरडे आहेत सगळे. आणि नगरपालिकेने इथं जी संडास बाथरूम बाथरूमची सोय केली ती बी घाणेरडे असते, त्यात बी सोय नाही ते. आणि फक्त दुसरं बघितलं काय जातं आहे, इथं फक्त आम्हाला सांगतं की आम्ही एवढं करणार आहे, एवढंच करणार आहे, फक्त कर केलं जात नाही, फक्त करणार एवढंच आहे. आणि आत्तापर्यंत मी गेली चाळीस वर्ष ग्राउंडवर खेळतो, मी नॅशनल इंटरनॅशनल खेळलो, शिवछत्रपती पुरस्कार मिळाला मला, पण मी ह्या ग्राउंडवर कधीही सुखसोय कुठलीही मिळा गेली नाही, फक्त आम्हाला आश्वासन मिळत गेले. कुठले किती आमदार गेले, खासदार गेले, का महापौर झाले, का नगरसेवक झाले, कोणी आमच्याकडे मागे फिरून बघितले नाही. आम्ही फक्त त्यांना सूचना देतो, आम्ही मोर्चा काढतो, आम्ही जाऊन बैठका घेतो, त्यांना नि निदर्शनं करतो, त्यांच्या विरोधात आम्ही बोलतो, पण आम्हाला फक्त आश्वासन दिले जातात. याच्या व्यतिरिक्त काय केलं, आमचं मत काय, आश्वासन देऊ नका, आमची शिवाजी स्टेडियमची सोय वाढवा, शिवाजी स्टेडियमवरच्या गेटवर वॉचमॅन ठेवा आणि सकाळ संध्याकाळ जे दुपारी येऊन जे मुलं बसतात, गैरव्यवहार चालू असतात, काही मुलं क- संध्याकाळी दारू पितात, बाटली असतात, इथं गो मुलांना काचा लागतात, त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. आम्ही त्या काचा लागलेल्या मुलांच्या काचा लागलेल्या ते फोटो काढून नगरपालिका, तरी नगरपालिका आमच्याकडे लक्ष दिलं नाही. एवढ्या सगळ्या गोष्टी करून नगरपालिका लक्ष देत नसेल तर आम्हाला पु- पुढचे पाऊल उचलावं लागतील.
धन्यवाद सर. मी आता वळतो, एक अ, खेळाडूचे पालक आहेत, त्यांचं काय मत आहे याविषयी जाणून घेऊ. सर, तुमचं नाव सांगा आणि तुमचं काय मत आहे जरा व्यक्त करा.
माझं नाव सागर चौगुले आणि फिटनेस ही एक काळाची गरज आहे आता आणि त्यासाठी ग्राउंडची सोय अगदी व्यवस्थित पाहिजे. आणि ह्या सांगली स्टेडियमवरचे इंटरनॅशनलपर्यंतचे खेळाडू गेलेले आहेत, त्यामुळे सांगली स्टेडियमची अशी दयनीय अवस्था लोकांना पाहवत नाही. त्यामुळं इलेक्शन आलं की नुसतं आश्वासनं देऊन उपयोग नाही, खरं ठोस पाऊल उचलणं गरजेचं आहे.
Thank you sir. आपल्यासोबत अनेक क्रीडा प्रशिक्षक आहेत, एस एल पाटील सर, त्यांचं काय मत आहे हे जाणून घेऊ आपण.
आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर बरेच क्रीडा शिक्षक, क्रीडा मार्गदर्शक, क्रीडा स सं संबंधित असणाऱ्या व्यक्तींनी सांगितलेले आहे. गेले सत्तेचाळीस वर्ष या मैदानाची जी अवस्था आहे ती अजूनही काय तशीच आहे. आपल्याबरोबर असलेले बरेच जिल्हे, बरेच मैदानं ते टॉप लेवलचे झाले, पण सांगलीमधील बरेचसे प पुढारी म्हणा किंवा प्रशासक किंवा ह्या सगळ्यांनी ह्याच्या आधी एवढ्या मुलाखती दिलेल्या आहेत की त्याचं काहीतरी आपण चांगलं होईल असं, परंतु काही झालं नाही. तरी देखील आपले हे चॅनेलवाले किंवा वार्ताहर येऊन परत तेच ते प्रश्न विचारतात, आम्ही तेच ते उत्तर देतो, असं हे किती दिवस चालणार आहे? आज आपण जर पाहिलं तर महानगरपालिका झाले आणि मैदानं सांगलीला दोन. महानगरपालिका झाल्यानंतर जशी क युवकांची संख्या वाढते तशी मैदानाची संख्या वाढलेली नाही. त्यासाठी कुणी प्रामाणिक प्रयत्न कुठल्याच आमदार खासदारांनी, युवन क्रीडा मंत्री देखील आपल्या जिल्ह्याचे झाले त्यांनीही प्रयत्न केलेले नाहीत. कुठं विमानतळ, कुठं हे हेच प्रश्न, असे बरेचसे प्रश्न आहेत. आणि आज आपल्या सांगली जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्रातील आंतरराष्ट्रीय लेवलला मैदानी खेळातील जवळजवळ दहा ते बारा खेळाडू गेले, पण ह्या परिस्थितीत आत्ता जे बरेचसे क्रीडा क्षेत्रातल्या लोकांनी बोललेले आहेत त्या परिस्थितीवर मात करून ते गेलेले आहेत. परवाच टोकियो ऑलिम्पिक, टोकियो जागतिक मैदानी स्पर्धा आल्या, त्यामध्ये सांगलीमध्ये येऊन खेळाडू राहणारा सर्वेश कुशारे त्यानं जागतिक मैदानी स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केला. असे बरेचसे खेळाडू आहेत, छत्रपती पुरस्कार आहेत, पण त्यांच्यासाठी सुविधा देतो म्हणून आज मी नावासहित उल्लेख करतो, माजी खासदार संजय पाटील हे माझे मित्र, माझे क क्लासमेट, ते एक राज्य पातळीवरचे खेळाडू आहेत मैदानी.
पहिल्यांदा उपनगराध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, एस एल बघ हे कसं हे मैदान करतो हे करतो म्हटले, परंतु काहीच केलेलं नाही. जे त्याच्यानंतर गायब झाले ते दोन तीन वेळा खासदार झाले, सगळे झाले, काहीच केलेले नाहीत. तसेच आता आमदार असणारे धनंजय आपले सुधीरदादा गाडगीळ ते देखील खेळाविषयी आत्मीयता असलेले आहेत, परंतु का ते मनावर घेत नाहीत हेच कळत नाही. त्याचबरोबर ह्याच्या आधी आपल्या जिल्ह्याचे प्रतीक पाटील क्रीडामंत्री झाले, त्यांना नियोजन दिलं, त्यांना मैदान कसं करायचं ते दिलं, त्यांनी देखील त्याचं काय पाठपुरावा केला नाही. सध्याचे जे खासदार आहेत ते या मैदानावर पतंगराव कदम साहेबांचे कैलासवासी अभिजित दादा आणि ते स्वतः इथं क्रिक फुटबॉल खेळायला यायचे, त्यांना देखील या मैदानाची अवस्था माहिती आहे, त्यांनी देखील अजूनही काही करत नाहीत. मग हे जे इलेक्शन नऊ वर्षानंतर आलं महापालिकेचं, त्याच्यामध्ये सगळा विचार केला सगळ्या पक्षांनी, पण क्रीडा क्षेत्राचा एकही कुठं मला विचार दिसलेला नाही. सगळ्यात मोठी शोकांतिका म्हणजे यांना क्रीडा क्षेत्रावर कोणाला कशाचं काही घेणं देणं नाही आहे. फक्त युवक तोंडाने म्हणायचं, युवक चांगला झाला म्हणाय पाहि झालं पाहिजे असं म्हणायचं. प्रत्येक घरामध्ये युवक हे आहेतच, पण त्यांच्यासाठी काही करायचं नाही आहे. फक्त व्यसनाधीन आहेत, त्यांना वाईट नाद लागायला नको असे म्हणतात. मग मैदानं चांगली करा ना. जसं लोकसंख्या वाढते तसे मैदानं का वाढत नाहीत? आज चंद्रपूर जिल्हा बघितला तर तिथं चार सिंथेटिक ट्रॅक आहेत. सांगली जिल्ह्याला गेले अकरा वर्ष या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय, आत्ता कुठं मंजूर झाले ते देखील सुरू होईना. त्यासाठीच मी परवाच पत्र दिलेलं आहे कलेक्टरना, जर थोड्या दिवसात नाही सुरू झालं तर उपोषणासाठी मार्ग आम्हाला घ्यावा लागेल, या शब्दात त्यांना सांगितलेलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत हे क्रीडा क्षेत्रावरच का अन्याय होतात? का क्रीडा क्षेत्रातले लोक काही बोलत नाहीत? तेवढापुरतं त्यांच्या रॅलीसाठी ह्याच्यासाठी उपयोग करायचा आणि क्रीडा क्षेत्राला बाजूला करायचं. हे जे आजपर्यंत चाललेलं आहे, मी आवर्जून या ठिकाणी सांगतो की स्वर्गीय मदनभाऊ पाटील होते, निश्चित होते, चांगले होते, वादच नाही, क्रीडा क्षेत्रासाठी काहीतरी करत होते. पण आता आलेले काही काही कुछ कामे आहेत, काही करत नाही आहेत. त्यांना समजावून सांगितलं तर ते ऐकत नाहीत, तेवढापुरतं हो म्हणतात आणि काही होत नाही. याचं एक दुर्दैव आहे. म्हणून या माध्यमातून आता आम्ही ज्यावेळेला मुलाखत दिली त्यावेळेला आमच्यावर त्यांची करडी नजर असणार आहे, असून दे, त्याबद्दल काहीच गैर नाही आहे. पण ही जी मुलं आम्ही शिकवतोय ही काय बाहेरून कुठनं पाकिस्तानातून आणलेली नाही आहेत. ही मुलं आहे महानगरपालिकेतलेच आहेत, त्यातलेच पालक येतात, त्यातलेच ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यातलेच फिरायला येणारे सगळे लोक आहेत. ते त्या ठिकाणी येऊन व्यायाम करतात, एक्झरसाईज करतात, त्यांच्यासाठीच सुविधा मागतोय आम्ही. ते स्वतः कर भरतात, सर्व काही तुमच्या कर भरतात, सगळे करतात. मग त्यांच्यासाठी आम्ही येऊन पुढे मागणी केले तर ह्यात गैर काय? एवढंच या ठिकाणी मी बोलतोय. आणि ह्या गोष्टी बोलत असताना थोडासा रागही मनात निश्चित येतोय, वादच नाही. पण त्याच्यासाठी या निवडून येणाऱ्या लोकांनी किंवा आजपर्यंत केलेलं नाही, इथून काय करणार आहेत का, हा एक मोठा सवाल आहे. आणि परत नंतर आणि आम्ही सहा महिन्यानं आले, परत दैनिक Tarun Bharat आलं, इतर गोष्टी आले, ते बोलतात. दैनिक Tarun Bharat तर माझ्या मते हे जवळजवळ एक वीस पंचवीस वेळा लिहिलं असेल. ह्या वीस पंचवीस वर्षात बरेच लेख लिहिले, सगळे केलं, काय झालेलं नाही आहे. प्रशासनही डप्प आहे आणि हे निवडून आलेले लोकही डप्प आहेत. क्रीडा क्षेत्राला जोपर्यंत तुम्ही न्याय देत नाही तोपर्यंत घराघरातला युवक व्यसनाधीन होणार नाही. चांगला युवक होईल, चांगला भारताचा नागरिक होईल, तरच हे शक्य होणार आहे. आणि एवढीच मला कळकळीची विनंती आहे की या माध्यमातून अतिशय योग चांगला आहे. आज आपण म्हणतो भारताचा युवक, महाराष्ट्राचा युवक, पण ह्या गोष्टी करण्यामध्ये तुम्ही देखील त्याला सपोर्ट करणं गरजेचं आहे, एवढं या माध्यमातून सांगतो. आणि याचा पॉझिटिव्हली सगळ्यांनी विचार करावं एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अं, तुम्हाला काही बोलायचं आहे?
हो, मी प्रशांत पवार, राज्य क्रीडा मार्गदर्शक म्हणून शासनाच्या सेवेतून आणि ज्या जून दोन हजार पंचवीसमध्ये तालुका क्रीडा अधिकारी म्हणून या सेवेतून मी काय सेवामुक्त झालेलो आहे. माझा खो खो हा खेळ आहे आणि ह्या खो खो खेळाचं मैदान या शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर एकोणीसशे एक्क्याण्णवपासून कार्यरत आहे. या माध्यमातून शासकीय खो खो प्रशिक्षण केंद्र म्हणून या ठिकाणी एक रूम आम्हाला देण्यात आलेली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही दोन क्रीडांगणाची चांगली देखभाल करून अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय आणि शिवछत्रपती स्तरावरचे खेळाडू या मैदानातून घडवलेले आहेत. शोकांतिका अशी आहे की मी शासनाच्या सेवेत काम करत असताना अनेक गोष्टी पाहिलेल्या आहेत. प्रशासनाच्या माध्यमातून अनेक सुविधा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मिळत आहेत, अनेक योजना आहेत त्या आपण अनेकदा आपण माननीय कापडणे साहेब ज्यावेळेस आयुक्त होते तेव्हा त्यांच्या कानावर आपण घातलेले आहेत की इथं ज्या प्राथमिक सुविधा आहेत त्या तरी किमान तुम्ही पुरव कराव्यात अशी एक ढोबळ अपेक्षा आमची होती. कारण हे जे आता जे संकुल आहे या संकुलासाठी देखील शासनानं यापूर्वी एकोणीसशे शहाण्णवला अनुदान दिलेलं आहे, त्याच्यामध्ये हे पॅव्हेलियन झालेलं आहे. अनेक सुविधा हे करण्याचा प्रयत्न झालेला आहे. एक मध्यवर्ती ठिकाणी असलेलं असं हे सुसज्ज असं मैदान आहे की सर्वांसाठी ते सोयीचं आहे, सर्व स्टँडपासून नजदीक आहे. अनेक स खेळाडूंना या ठिकाणी सहभागी होण्याकरता चांगल्या पद्धतीचं हे मैदान आहे आणि जवळ असल्यामुळं त्या ठिकाणी अनेक खेळाडूंचा प्रतिसाद वेगवेगळ्या खेळांमध्ये मिळतो आहे. अनेक खेळ या ठिकाणी चालत आहेत. खो खो असेल, कबड्डी असेल, व्हॉलीबॉल असेल, ॲथलेटिक्स असेल, तायकांदो, बॉक्सिंग, अनेक खेळ या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्यातून अनेक खेळाडू राज्य राष्ट्रीय स्तरावरचे निर्माण होण्याचं कार्य गेल्या कित्येक वर्षापासून घडत आहे. परंतु जेव्हापासून मी या सांगली जिल्ह्यात दोन हजार सातमध्ये आलेलो आहे तेव्हापासून पाहतो आहे की आहे हीच परिस्थिती आहे, याच्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. यापूर्वी जे काही लोक या ठिकाणी कार्यरत होते त्यांनी आपली मतं व्यक्त केलेलीच आहे, तर त्यांचा काळ माझ्याही पेक्षा अधिकचा आहे. त्यावेळी त्या काळातही त्यांना त्या सुविधा भेटलेल्या नाहीत आणि आजही त्या त्याच परिस्थितीत आपण काम करतो आहोत. मात्र दुर्दैवानं अशी बाब आहे की इथं जे आम्हाला रूम अलॉट केलेले आहेत. त्याच्यामध्ये आत्ता सद्यस्थितीत आयुक्तांनी आम्हाला मालमत्ता कर आकारला. तो इतका आकारला मोठा की सद्यस्थितीमध्ये मालमत्ता कर आकारायचा असेल तर तो आमच्या दृष्टीनं ती घरपट्टी असावी किंवा भाडेपट्टी असावी, आमचं असं म्हणणं आहे. तुम्ही भाडेतत्वावर आम्हाला द्या, त्याचं जे काय भाडं असेल ते आम्ही रितसर नियमानुसार भरू, याबद्दल कोणताही शंका नाही. मात्र मालमत्ता कर जर कमर्शियल रेटने लावत असाल तर इथून उत्पन्न काय? बरं, ही आमची थोडीच मालमत्ता आहे, आमच्या मालकीची थोडीच आहे. यामध्ये असणारे खेळाडू हे फार गरीब घराण्यातले आहेत की जे स्लम एरियातनं येतात, त्यांना जायला यायला सुद्धा पैसे देखील नाही आहेत. अशा खेळाडूंना आम्ही आमच्या खिशातनं पैसे घालून आम्ही या ठिकाणी तयार करतो. ह्या मैदानाची देखभालसुद्धा आमच्या खिशातनं आम्ही करतो. पाण्याची सुविधा असेल, तुमच्या ग्राउंडची सुविधा असेल, कोणत्याही प्रकारचं सहकार्य महापालिकेच्या माध्यमातून आज तागायत आम्हाला भेटलेलं नाही. ना स्वच्छतेचा विषय आहे, ना संडास बाथरूमची सुविधा आहे. या ठिकाणी आपण महापालिका स्तरावरच्या स्पर्धा जवळपास अठ्ठ्याहत्तर खेळांच्या प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन करतो. या सुविधा जिल्हा स्तरावर त्यांना या ठिकाणी न त्यांचा त्यांना प्राधान्य दिलेलं असताना एक म सांगली मिरज शहर मा कुपवाड शहर महानगरपालिकेच्या माध्यमातून जिल्ह्याच्या सरळ स्पर्धेमध्ये या अठ्ठ्याहत्तर खेळामध्ये या महानगरपालिकेतल्या एरियातले सर्व शाळांमध्ये शिकणारे खेळाडू शालेय स्पर्धांमध्ये सहभागी होत असतात. किमान त्यांच्यासाठी तरी किमान तुम्ही ह्या स्टेडियमची चांगली सुव्यवस्था करावी. इथं क्लब चालतायत किंवा त्या ठिकाणी खेळाडू प्रॅक्टिस करतायत, त्यांच्या माध्यमातून अनेक खेळाडू घडतायत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु प्राथमिक स्तरावर जर स्पर्धा आयोजन करायचं म्हटलं तर तुम्हाला किमान त्या सुविधा असणं गरजेचं आहे. संडास बाथरूम आहे, त्याच्यामध्ये कधीही साफ केलेलं दिसत नाही, त्याच्यामध्ये कायम स दुर्गंधी पसरलेली असते. पलीकडच्या बाजूला देखील संडास बाथरूमची व्यवस्था आहे, तिथेही दुर्गंधी असते. अनेक लोकं आम्ही यापूर्वी बघितली तर या स्टेडियमच्या पायऱ्यांवर दारूंचा बाटल्यांचा खच पडलेला असायचा. अनेक जण येऊन रात्री इथं प्रेमी युगलं आपल्या आपल्या पद्धतीनं तिथं कार्यरत असायचे. पण आमचं इथं शिरकाव झाल्यामुळं आम्ही बऱ्याचदा त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि आता तो प्रकार थोडाफार कमी झालेला आहे. आमच्या परस्पर तो अंधारात चालत असेल तर तो आम्ही काही पाहिलेला नाही. मात्र आता तर सद्यस्थितीमध्ये अशी काही परिस्थिती दिसत नाही. तर याला कारणीभूत आम्ही या मैदानावर कार्यरत असल्यामुळे त्यांच्यावर अंकुश ठेवला गेला आणि म्हणून केवळ की या मैदानाची जी आत्ताची परिस्थिती आहे ती आम्ही मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आम्ही सर्वच असतील तर आम्हाला जी घर भाडेपट्टा इथं त्यांनी लावलेला आहे तो ते त्यांनी रितसर नियमानुसार लावावा. त्याच्यासाठी वेळोवेळी आम्हाला असणारी सूचना त्यांनी दर वर्षाचं जे काही भाडं असेल त्याची आम्हाला नोटीस द्यावी. अचानक एकदम सहा लाखाचं जर का आम्हाला तुम्ही दहा वर्षातलं जे काही पेंडिंग असलेले अमाऊंट देत असाल तर माझ्यासारखा एखादा शासकीय म मार्गदर्शक जो शासनाच्या माध्यमातून या खेळाडूंना फ्री ऑफ कॉस्टमध्ये कोणताही मोबदला न घेता जर त्यांना प्रशिक्षण देत असेल तर तो आकारणी केलेलं भाडं भरायचं कुठून, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. अशी अनेकांची खंत आहे, माझीच नव्हे तर अनेक खेळाडू असतील, ॲथलेटिक्स असेल, आमचे खटके सरांचं सेंटर असेल की इथं सगळे नाना कोणत्याही पैशाच्या अपेक्षाविना खेळाडूंना प्रशिक्षण देण्याचं अतिशय चांगलं काम करतायत. कोणत्याही प्रकारचं उत्पन्न त्या माध्यमातून मिळवण्याचा हेतू आमच्यापैकी कोणाचाच नाही आहे. आणि ही फक्त सुविधा शासनाच्या माध्यमातून मिळणारं हे जे मैदान आहे, ह्या मैदानाचीच फक्त आम्ही सुविधा वापरतोय. स्पर्धेचं आयोजन करायचं झालं देखील आम्ही पर हेड अडीच हजार रुपये आम्हाला भरावं लागतात. अडीच हजार रुपये भरल्यानंतर देखील त्या ठिकाणी आम्हालाच सगळी डागडुजी करावी लागते. त्याच्या ठाकी कुठला रोलर मिळत नाही, ना पाणी टँकर मिळतो, ना संडास बाथरूमची व्यवस्था आहे. मग अडीच हजार रुपये तुम्ही घेता कशासाठी? तुम्ही भाडं घेताय. मग पाच पाच दिवसाची आमची एखादी स्पर्धा असेल, तुमचे जवळपास साडेसात आठ नऊ हजार रुपये त्या ठिकाणी होत आहेत. एवढे पैसे भरून त्या स्पर्धांचं आयोजन आम्ही करायचं आणि याच्यामध्ये सुविधा तर मात्र तुमच्या कुठल्याच नाही आहेत. गेट व्यवस्थित नाही आहे, पार्किंगची व्यवस्था नाही आहे, संडास बाथरूमची व्यवस्था नाही आहे, कुणीही येतं आहे, कसंही खेळतं आहे, त्याच्यावर कुठला अंकुश नाही. यापूर्वी देखील आम्ही अनेकांना सांगितलं की तुम्ही प्रत्येक व्यक्तीच्या मागे, जसं आम्ही आमच्या जिल्हा क्रीडा संकुलामध्ये प्रत्येक व्यक्तीला महिन्याला शंभर रुपये आकारणी करतो, त्या पद्धतीने तुम्ही आकारणी करा. एक वॉचमन ठेवा, एक सिक्युरिटी गार्ड ठेवा, स्वच्छतेसाठी दररोज माणसं तुमची इथं कंटिन्यू येऊ द्या. हे पळणारा घाण जी आहे ती काढली जाऊ दे. पाणी तुम्ही किमान आठवड्यातनं एकदा टँकरचा वापर करून या ठिकाणी पाणी मारा. इथं असलेली बोर ही सद्यस्थितीत ती पलीकडं वापरात नव्हती, ती मी वापरात आणली आणि ती आता सद्यस्थितीमध्ये चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी पाण्याचा वापर होऊ शकतो. त्याच्या माध्यमातून देखील तुम्ही ह्या सगळ्यांना जर प्रवृत्त केलं तर या ठिकाणी हे मैदानसुद्धा स्वतः इथले जे काम करणारे किंवा इथले जे काही आमचे पदाधिकारी आहेत किंवा मंडळ चालवणारे जे कार्यरत संस्थेचे लोक आहेत ते त्या मैदानाचं मेंटेनन्स करतील. पण ही जी आमची शोकांतिका आहे ही मात्र कित्येक दिवसापासूनची प्रलंबित आहे, तर ही पूर्ण करण्याचं काम हे प्रशासनाच्या माध्यमातून करायला काहीच हरकत नाही. मी तर असं म्हणेन की तुम्ही आजही आजच्या स्थितीमध्ये ह्या पर मैदानाची अवस्था अशी आहे की हे शंभर वर्षाच्या कराराने यापूर्वी दिलेलं होतं, त्याचा करार गेल्या ऑक्टोबरच्या दोन हजार चोवीसमध्ये संपलेला आहे. त्याच्या बाबतीत अद्यापही कोणतीही कार्यवाही झालेली नाही. तर ही कार्यवाही व्हावी, ती पुन्हा गव्हर्नमेंटकडून तुमच्या महापालिकेच्या ताब्यात तरी यावं, किंबहुना दुसरा प्र मार्ग असा आहे की ते गव्हर्नमेंटनी ठेवावं किंवा ते जिल्हा क्रीडा संकुलकडे वर्ग केला तर जिल्हा क्रीडा संकुलच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा विकास फंडातून अनेक निधी त्या ठिकाणी उपलब्ध होईल. एक सुसज्ज असं संकुल या ठिकाणी सिंथेटिक ट्रॅकसहित तयार करण्याचं एक माध्यम त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. त्याकरता देखील त्यांनी ते त्या पद्धतीचा प्रयत्न करावा. अगदीच नाही शासनाकडून जमलं तर किमान महापालिकेने तरी याच्यामध्ये पुढाकार घेऊन या ठिकाणी त्यांनी ते ह्याची नियोजन करावं. या ठिकाणी जे महापालिकेला मिळणारं जे काही अनुदान आहे त्यांच्या सगळ्या ह्याच्यासाठी वर्षभराचं, त्याचे दोन पॉईंट पाच पर्सेंट हा निधी त्यातला हा क्रीडा विकासासाठी खर्च करायचा असतो, असा एक जी आर आहे. त्या जी आरच्या माध्यमातून हे महा महानगरपालिकेच्या माध्यमातून न महापा महापौर चषक वगैरे स्पर्धांचं आयोजन केलं जातं. तर तुर्तास ते न करता ह्या ह्याच्या त्या पैशातून या मैदानाची डागडुजी करून घ्यावी की जेणेकरून ज्या सुविधा आहेत सगळ्या प्रकारची बंदिस्त अवस्था करावी, सिक्युरिटी द्यावी. प्रत्येक विद्यार्थ्याकडून प्रत्येक महिन्याला तुम्ही शंभर रुपये पर हेड आकारणी करायला काहीच हरकत नाही. पार्किंगसाठी तुम्ही चार्ज लावा, मात्र त्या सुविधा तुमच्याकडनं देणं आणि करणं गरजेचं आहे. त्याकरता जे काही आमच्याकडून सहकार्य लागेल ते आम्ही निश्चितपणाने तुम्हाला सगळ्यांना करू. मात्र प्रशासनाने आता बाकीचे कोणी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील त्यांनी पण त्या ठिकाणी मदत करावी अशी अपेक्षा आमची आहेच आहे. परंतु प्रशासनाकडे एवढी पॉवर आहे की लोकप्रतिनिधींनी करण्यापेक्षा प्रशासन देखील ते करू शकतं आणि त्यासाठी प्रशासनानेच पुढाकार घेऊन याबाबत आपल्या एक शहराची चांगली शोभा वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी क्रीडा क्षेत्राचं मैदान तयार करून करावं. आंबेडकर स्टेडियम असेल किंवा तुमचं शिव छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम असेल, ते एक चांगलं नावलौकिक देणारा आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू पुरवणारा असं एक मध्ये मैदान आहे. तर त्याकरता आम्ही विनंती करू आयुक्त महोदयांना आणि लोकप्रतिनिधी देखील की आपण प्राधान्याने या वर्षामध्ये आपण यामध्ये लक्ष घालून हे एक चांगलं विकसित करावं आणि चांगल्या सुविधा द्याव्यात आणि जे काही नियमावली लागलेली आहे ती सगळ्यांना एकसारखी ठेवून सगळ्यांनी एकत्र बसून त्यांची बैठक आयोजित करून त्यांना त्या पद्धतीनं सूचित करावं की जेणेकरून त्यांना त्या सुविधा ज्या काही अपेक्षित आहेत त्यांची काय म्हणणं आहे ते मांड ऐकून घ्यावं आणि त्या पद्धतीने त्यांना सुविधा द्याव्यात अशी एक विनंती करतो. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक आहे सर, धन्यवाद. अनेक क्रिकेटचे प्रशिक्षक आहेत, त्यांच्या काय भावना आहेत आपण जाणून घेऊ. सर, तुमचं नाव सांगा आणि तुमची प्रतिक्रिया व्यक्त करा.
मी आमसी Dairappa Gundal, N I S cricket coach. गेली वीस वर्ष झाले मी इथं क्रिकेट कोचिंगचं काम करतो आहे. पण जसे कांबळे मामा इथं होते, काम करत होते नगरपालिकेचे कर्मचारी, आता तसं त्या पद्धतीने इथं कर्मचाऱ्यांची अभाव आहे. इथं कर्मचारीच नाहीत, सिक्युरिटी नाही आहे. गेल्या पावसाळ्यात भिंती पडलेल्या आहेत, त्या काही अजून दुरुस्ती केलेल्या नाहीत. सांगलीमधलं हे मेन ग्राउंड आहे सिटीमधलं. हे इथं इंटरनॅशनल नॅशनल खेळाडू इथं खेळ खेळून गेलेले आहेत क्रिकेटमधले. सचिन तेंडुलकर असू दे, विनोद कांबळे असू देत, अर्जुन रणतुंगा असू देत श्रीलंकेचे सुद्धा. आणि इथं अनेक इंटरनॅशनल खेळाडूसुद्धा घडलेले आहेत. विठ्ठल जोशी म्हणा रणजीपटू, त्या त्याच पद्धतीने स्मृती मानधना आपले आता इंडियाचे लीड करत आहेत त्या. तशा त्या पद्धतीने ह्या ग्राउंडवरती अजून काही सोय नाही आहे. त्या क्रिकेटसाठी पण कराव्या आहेत, ॲथलेटिक्सचा ट्रॅक करावा, ही आमची मागणी आहे.
धन्यवाद सर. इथं आता बऱ्याच खेळाडू, पालकांनी आणि क्रिकेट आणि क्रीडा प्रशिक्षकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की बऱ्याच प्रशिक्षकांनी तिखट प्रतिक्रिया व्यक्त केल्यात, पण त्यांची खेळाडू आणि खेळाविषयी असलेली कळकळ यातून व्यक्त होते. माझ्यासोबत आहेत अक्रम शेख, मीडिया प्रतिनिधी, आणि त्याच्यासोबत सचिन ठाणेकर. नमस्कार, धन्यवाद.